नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
2 ऑक्टोबरला म्हैसमाळ गिरीजामाता गडावर राजपूत परदेशी समाजाचा पहिला दसरा महामेळावा. छत्रपती संभाजीनगर. राजपूत परदेशी समाजाच्या सामाजिक व आर्थिक प्रश्नांवर लढा देऊन समाजाचा विकास करण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या मागास व अविकसित दुर्गम भागात राहणाऱ्या मूळ निवासी राजपूत परदेशी समाजाचा सामाजिक स्तर उंचावत एकजुटीची वज्रमूठ बांधून समाजाच्या विकासासाठी कार्य करण्यासाठी गुरुवार दिनांक 2 विजयादशमीला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर तालुक्यात असलेल्या महेशमाळ गिरिजामाता गडावर सकल राजपूत परदेशी समाजाचा दसरा महामेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती सकल राजपूत समाजाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत प्रसिद्धी माध्यमांना देण्यात आली.
दसऱ्याला शस्त्रपूजन केलं जातं. राजपूत समाज हा क्षत्रिय समाज आहे. ज्यावेळेस ह्या समाजाचं राजस्थानमधून या ठिकाणी स्थलांतर झालं तर हा समाज या ठिकाणी सैनिक म्हणून आला आणि तेव्हापासून हा समाज देश सेवा करतो. देशाच्या संरक्षणासाठी पूर्ण आयुष्य म्हणजे अनेक पिढ्यानपिढ्या आयुष्य आपल्या आमच्या समाजानं देशाच्या संरक्षणासाठी या ठिकाणी दिलेलं आहे आणि आमच्या कार्यक्रमाची सुरुवात ही शस्त्रपूजनानं त्या ठिकाणी होणार आहे आणि ही आमच्या समाजाची परंपरा आहे.
आता किती आहे?
हे बघा, आमचा समाज हा वाड्या वस्त्यामध्ये राहणारा गोरगरीब समाज आहे आणि आम्ही काही राजकीय लोकांना गाड्या घोड्या लावून समाज बोलवलेला नाही. स्वइच्छेने स्वखर्चाने समाज त्या ठिकाणी येणार आहे. 14 मे 2023 रोजी तुम्ही बघितलं, त्याच्यानंतर आता एप्रिलमध्ये पुतळ्याचं आपलं अनावरण झालं, त्यावेळेस तुम्ही बघितलेलं आहे की आम्ही आव्हान केल्यानंतर हजारो समाज बांधव त्या ठिकाणी येतात आणि ह्या वेळीस हजारो समाज बांधव या मेळाव्याला येतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास त्या ठिकाणी आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का मेळावा घेण्यासाठी थोडा उशीर केला तुम्ही, उशीर झाला म्हणून असं वाटत नाही?
आम्हाला अजिबात उशीर झाला असं वाटत नाही. त्याचं कारण एक आहे, आम्ही मागील 25 वर्षापासून समाजाचं काम करतो. ज्या ज्या वेळेस आम्ही समाजाला हाक दिली तर त्यावेळेस समाजानं आमच्या हाकेला साथ देत त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे समाज. आणि ह्याही वेळेस समाज जरी आम्ही डिक्लेरेशन उशिरा करतोय तरी समाज आता व्हॉट्सअप आहे, सोशल मीडिया आहे, वृत्तपत्र आहे, याच्या माध्यमातून समाजापर्यंत ही बातमी गेलेली आहे. फक्त पत्रकार परिषद उशिरा होते असं समजलं तर काही त्याच्यात वावगं होणार नाही.
गिरजामातागड म्हैसमाळ या ठिकाणी दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून राज्यातील राजपूत परदेशी भामटा समाजाला एकत्रित येण्याचा एल्गार दिलेला आहे. दसरा मेळाव्याचं नियोजन समाजातील 20 प्रमुख संघटनांचे पदाधिकारी एकत्र येऊन करण्यात आलेला आहे. हा दसरा मेळावा राजकारण विरहित असणार आहे आणि समाजातील प्रमुख प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या दसरा मेळाव्यामध्ये समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक समस्यांवर चर्चा करून अनेक समाजाच्या विकासासाठीचे ठराव ते संमत केले जाणार आहे आणि शासनाला पाठवण्यात येणार आहे. ह्या दसरा मेळाव्याचं प्रथम वर्ष असल्यामुळे तो यानंतर प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या दिवशी घेण्याचं नियोजन या आयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि ह्या आयोजन समितीकडून समाजाला एकजूट करून समाजामध्ये अनेक बाबीच्या बाबतीत प्रबोधन करून सामाजिक उन्नती झाली पाहिजे हा या मागचा मूळ उद्देश आहे. आम्ही जी समाजातली शिकलेली लोक आहोत, आम्ही समाजाचं काही देणं लागतो या भूमिकेतून समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी अशा प्रकारच्या समाज संमेलनाचं, समाज मेळाव्याचं आयोजन राजपूत परदेशी समाजाकडून केलं जातं. त्याच्यातलाच एक भाग म्हणून दसरा मेळाव्याचं आयोजन आहे. या दसरा मेळाव्यामध्ये गिरजा माता हे आमचं प्रेरणास्थान असल्यामुळे आणि ते पर्यटन स्थळ असल्यामुळे त्या ठिकाणी हा मेळावा घेण्यात यावा असं ह्या सगळ्या आयोजन समितीकडून ठरल्यामुळे तो मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व समाज बांधवांना, राजपूत परदेशी समाज बांधवांना आणि जे महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात त्या सर्व समाजप्रेमींना या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावं असं आम्ही या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीनं आवाहन करतो.
तुमचं नाव आणि परिचय.
सुभाष मेहर, आयोजन समितीतला सदस्य, राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष.
व कार्याध्यक्ष आपल्या सगळ्यांना आव्हान करतो, येणाऱ्या 2 ऑक्टोबर रोजी म्हैसमाळ येथे राजपूत परदेशी समाज आयोजित महासंमेलन मेळावा हा समाजातील सर्व युवकांसाठी, युवतींसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. गेल्या 2 मेळाव्यामध्ये जे जे आपण सरकार दरबारी मागण्या केल्या होत्या त्याचे सरकारने आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन आपलं आर्थिक महाविकास मंडळ हेही इथे स्थापन केलेलं आहे. त्याचबरोबर महाराणा प्रतापजींचा गेल्या 20 ते 25 वर्षापासूनचा जो प्रश्न होता, प्रलंबित प्रश्न, महाराणा प्रतापजींचा संभाजीनगरमध्ये अश्वरूढ असा पुतळा हवा होता, तोही या ठिकाणी गेल्या एप्रिल महिन्यामध्ये देशाचे राष्ट्रीय आपले नेते राजनाथ सिंगजी यांच्या उपस्थितीत भव्य स्थापना झाली आणि त्याचं उद्घाटन झालं. या प्रसंगी माझ्यासोबत युवक म्हणून सचिन चव्हाण साहेब आहेत, सुदामजी राजपूत आहेत, साधू मेहर आहे, मनोज कोरियाल आहे, प्रसाद ठाकूर आहे आणि सर्व लोक इथे माझ्यासोबत काम करत आहेत. आणि मी सर्व युवकांना आणि माझ्या युवतींना, बहिणींना, यांना सगळ्यांना विनंती करेल, येणाऱ्या 2 ऑक्टोबर रोजी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहू. युवकांची संख्या ही मेजॉरिटीने दाखवून समाजातील पुढील नवीन उपक्रमासाठी, नवीन मार्गासाठी आपण तिथून दिशा ठरवणार आहोत. यासाठी आपण सर्वांनी तिथे यायचं आहे. एक दिवस समाजासाठी आपल्याला द्यायचा आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राणा.
समाजाला एकत्रित येऊन दसरा मेळावा साजरा करायचा आहे. तरी सर्व संभाजीनगर
चालू चालू आहे. आम्ही ते करून घेऊ. तू
जय राणा, जय राजपूताना. राजपूत परदेशी समाजाच्या हितासाठी सर्व राजपूत समाज जिल्ह्यातील, तालुक्यातील समाजाला एकत्रित येऊन दसरा मेळावा साजरा करायचा आहे. तरी सर्व समाज बांधवांनी साजरा करायचा 2 ऑक्टोबर वार गुरुवार म्हैसमाळ येथे उपस्थित राहावे. कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आयोजक राजपूत परदेशी समाज, छत्रपती संभाजीनगर. जय राणा, जय राजपूताना.
जय राणा, जय राजपूताना.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप की जय. हम सब
एक है.
करून घे, करून घे.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप की जय. गिरजा माता की जय. हम सब एक है.
कॉलनी वाले आ जाएंगे, खींच के आ गए.
चल.